नमस्कार मंडळी, राम राम. हा ब्लॉग थोडासा लेट येणार आहे. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम आम्ही घेतला होता.
थोड्यांचा थोडा जोराचा काय काय कार्यक्रमासारखा वाटला पाहिजे ना.
टाकू.
द्या माझ्याकडे, तीच गाडी द्या ना. या ना, एक जण या. हो, एकच लावायचं असते, सगळ्यांना चान्स. अरे बा,
तर अशा प्रकारे इथे आमचं दीपप्रज्वलन सगळ्यांचं करून झालेलं होतं. हार वगैरे टाकून झालं होतं. तसंच आमच्या मंगला मावशी यासुद्धा इथे सावित्री ज्योतिबाबाई फुले यांच्या फोटोची पूजा करत होते. त्यांना नमस्कार, त्यांना वंदन करत होत्या. अशा प्रकारे प्रत्येक जणांनी तिथे सगळ्यांनी हार फूल चढवून त्यांचा नमस्कार घेतला. तसंच आम्ही दीप प्रज्वलन तर केलं होतं, पण काही कारणास्तव त्या ज्योती ज्या विकत आणल्या होत्या वाती, त्या थोड्या विझायला करत होत्या, म्हणून मी त्या थोड्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष मॅडम आहेत ना या
मागच्या छान वाटते ते, तेच आवडते मला. ते मागच्या वर्षी म्हटलं पा.
अध्यक्ष मॅडम आमच्या यांनी स्थान ग्रहण केलेलं आहे.
सही करे. हा, ऐका इकडे आता बेदीबाई, पेपर ठेवून द्या. आणि अध्यक्ष म्हणून अनिता गेडामताई आपलं स्थान ग्रहण केलेले आहे. आता यानंतर सावित्रीबाईवर एक गाणं म्हणते अध्यक्ष अनिताबाई गेडाम.
थोडं शांत. आमच्या आजच्या कार्यक्रमाची सुरुवात हे एका गीताने सुरू होत आहे आणि ते प्रस्तुत करतील आमच्या अध्यक्ष मॅडम आजच्या कार्यक्रमाच्या.
ज्योती सावित्रीमाई फुले यांचा तीन जानेवारी जन्मदिवस, तसेच राजमाता जिजाऊ यांचा सुद्धा जयंतीचा संयुक्त कार्यक्रम आपण इथं आयोजित केलेला आहे. मी आज तुमच्या पुढे एक गीत सादर करत आहे. सरकारी हुद्द्यावर मुलगी बसली, खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का?
फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पाचत घडायचं, पोरगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का? फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्याला शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी बंधन ती तोडली. सन अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली पुण्याला शाळा काढली. अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी बंधन ती तोडली. स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती धरली असती का? स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती धरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? नमस्कार, जय हिंद.
आवाजामध्ये खूप छान कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर शेंडेबाई दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करते.
अशा प्रकारे आमचा कार्यक्रमाच्या गीताने खूप शोभा वाढवली होती. त्याच्यानंतर आमचा महिलांचाच कार्यक्रम होता म्हणून आम्ही महिलांना संधी दिली होती की त्यांनी बोलल्या पाहिजे. ज्या कधी बोलल्या नव्हत्या आमच्या शेंडे काकू, त्यांनासुद्धा आम्ही दोन शब्द सावित्रीबाईंवर किंवा महिलांवर बोलायची संधी दिली होती. खूप छान अशा त्या बोलल्या. त्याच्यानंतर मंगला मावशी, त्यांचं काय पाहायचं आहे तर त्या छान वक्ता आहेत, त्यासुद्धा त्यांनीसुद्धा आपले मोलाचे दोन शब्द सगळ्यांना सांगितले आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली.
अभिनय सादर करणार आहे.
त्याच्यानंतर आमच्या कार्यक्रमात सावित्रीबाईचं अभिनय सादर होत आहे.
सुंदर.
नमस्कार, ओळखलत का मला? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांची गोटून गोटून क्रीम केले, फोटोमध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसं माझं कौतुकही करता, पण मा खरं दुःख याचं की तुम्ही मला गुपित धरता.
अभिनयानंतर आमच्या शेषकर काकू, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, त्यासुद्धा त्यांनीसुद्धा आपलं मोलाचं मार्गदर्शन थोडंसं आम्हाला सांगितलं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली.
माझा त्याग केला, वनात पाठविले, तेव्हा मी सीता नव्हते. फक्त वचन पाळण्यासाठी मला पाच पुरुषाची पत्नी म्हणून वाटली. फक्त वचन पाळण्यासाठी मला पाच पुरुषाची पत्नी म्हणून वाटली. माझा खेळ मांडला, भर सभेत मला हरवून टाकले. माझा खेळ मांडला, भर सभेत मला हरवून टाकले, अपमानित केले, तेव्हा मी द्रौपदी नव्हती. जेव्हा गौतम ऋषींनी चारित्र्यावर शक केला, जेव्हा गौतम ऋषी ऋषींनी चारित्र्यावर शक केला, मला पाषाण केले. पाषाण म्हणजे दगड. मला पाषाण केले, वर्षानुवर्षे यातना दिल्या. मला आता दगड बनवून वर्षानुवर्ष यातना दिल्या, तेव्हा मी अहिल्या नव्हते. तेव्हा मी अहिल्या नव्हते. जेव्हा मेवाड राजा रतनसिंहने विष दिले, जेव्हा मेवाड राजा रतनसिंहने विष दिले, समाजघरातून दूर केले, तेव्हा मी मीरा नव्हते. सगळ्या सोयऱ्यांनी सती केले.
इथे की आज इथे आपण हा कार्यक्रम घेत आहोत आणि स्पेशली सगळ्या महिला, बरोबर आहे काकू, सगळ्या महिला इथं आपण कार्यक्रम घेत आहोत. याचं सगळ्यात मोठं श्रेय, पुण्य म्हणा, याला काही नाही नाव देऊ शकता. सगळ्यात म्हणजे जिजामातापासून सुरुवात झाली तर सावित्रीबाईंपर्यंत या शिक्षणाच्याच बाबतीत नाही तर महिलांना आज हे स्थान मिळालं की आपण इथे बसून फक्त महिलाच कार्यक्रम करत आहोत, हा अधिकार आपल्याला मिळाला. हे फक्त आणि फक्त सावित्री ज्योतिबा फुले यांच्यामुळे मिळाला आहे आणि म्हणून आपण इथे बोलत सुद्धा आहोत. हा अधिकार सुद्धा आपल्याला तेव्हा नव्हता आणि आपण सुशिक्षित झालो, शिक्षित झालो. कोणी नुसतं शिक्षण शिकून नाही.
तरी तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिने साऱ्या लेकींना गिरवले. असे हा आपल्या सावित्रीबाई फुले यांनी आपल्याला जे शिकवलं, आतापर्यंत त्यांचा जन्म, त्यांचा मृत्यू, त्यांनी काय केलं हे सगळं आपण शिकत आलो. पण याच्यासमोर आता आपल्याला काय करायचं आहे हे महत्त्वाचं आहे. त्यांनी आपल्याला खूप चांगल्या गोष्टी शिकवल्या, शिक्षण दिलं, त्याच्यामुळे आपण इथपर्यंत आलो. पण आता याच्यासमोर जे आपल्याला समोर जे करायचं आहे हे आपण शिकायला पाहिजे. आपण कोणी काही करत असलं तर आपण बाया दुसऱ्यांना टीका करतो.
त्याचबरोबर राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला मी कोटी कोटी वंदन करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्वतः मी अनिता गेडा, तसेच आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सुचिता भोयरताई, त्याचप्रमाणे इथे उपस्थित माझ्या भगिनींनो, आज चार जानेवारी दोन हजार पंचवीस आपण आजच्या दिवशी क्रांती.
अशा प्रकारे प्रत्येकजणांनी आपले मोलाचे मार्गदर्शन इथे आम्हाला केले होते. अध्यक्षीय व प्रमुख पाहुण्यांचं इथे सुद्धा सुंदर असं भाष्य सगळ्यांना ऐकायला मिळालं. मी सुद्धा थोडी का होईना मी इथे सुद्धा स्वतःचं थोडंसं बोललेली आहे. भरपूर बोलली पण मी सांगितलं नाही. कसा वाटला आमचा कार्यक्रम आजचा नक्की करून सांगा.